नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर आजची आपली रेसिपी कोणती आहे ते तुम्ही ओळखलंच असेल. तर आज मी अंड्याची भाजी बनवलेली आहे. ही भाजी मी कशी बनवली आहे चला बघूया. खूप छान टेस्टी अशी ही भाजी होते. अंड्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला अंडी लागणार आहेत. तर इथे मी एकूण 6 अंडी घेतलेले आहेत. हे बघा, हे 5 आहेत, आणखी एक अंडा मी यात वाढवलं आहे. तर सगळ्यात आधी अंडी आपल्याला उकडून घ्यायची आहेत. त्यासाठी थोडंसं मी त्या पाण्यामध्ये मीठ टाकलं. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी 5 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, 4 टोमॅटो आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. अंड्याची भाजी बनवण्यासाठी कांदा आपल्याला भरपूर प्रमाणात वापरायचा आहे. तर मी मोठे कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे सगळ्यात आधी आपण बारीक चिरून घेऊया. कांदे मोठे आहेत त्यामुळे मी 5 घेतलेत, पण जर तुम्ही तुमच्याकडे छोटे कांदे असतील तर तुम्ही जास्त घ्या. एक कांदा मी इथे असा बारीक चिरून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने एक टोमॅटो पण मी इथे बारीक चिरून दाखवते. तर जसं आपण टोमॅटो आणि कांदा एक बारीक चिरून घेतला आहे, अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले जे कांदे आहेत आणि टोमॅटो आहेत ते पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. उरलेले कांदे टोमॅटो मी बारीक चिरून घेणार आहे. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती की तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली हे जे 2 बटन आहेत ते पटकन दाबा, म्हणजे आपल्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि सगळ्यात आधी तुम्ही आपला व्हिडिओ बघू शकाल. चला पुन्हा एकदा वळूया आपल्या रेसिपीकडे. ज्या 2 मिरच्या घेतल्या होत्या त्यांचे मी 2 तुकडे केले आणि मधून चीर पाडून घेतल्या. तर इथे तुम्ही ताटात बघू शकताय माझे कांदे टोमॅटो बारीक चिरून झालेले आहेत, मिरच्या चिरून घेतल्यात. त्याचबरोबर इथे मी एक वाटीभर कांदापात बारीक चिरून घेतली आहे आणि उकडलेली अंडी त्यांचे कवच काढून एका अंड्याचे 2 भाग करून घेतलेत. तर इथे मी आडवे भाग केलेत, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही उभे पण भाग करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाग करून घ्या. तर चला, अंड्याच्या भाजीसाठी लागणारी अंडी तयार आहेत, सोबत फोडणीची पण सगळी तयारी झालेली आहे. कांदा टोमॅटो मिरची सगळं काही चिरून झालं आहे. तर आता आपण वेळ वाया न घालवता झटपट फोडणी द्यायला घेऊया, अंड्याची भाजी बनवूया. तर अंड्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये सगळ्यात आधी तेल गरम करून घेते, आणखी थोडं तेल टाकते. या पॅनमध्ये मी नेहमी नॉनव्हेज बनवते. तर तेल गरम झालं की आपल्याला थोडीशी राई घालायची आहे. अर्धा चमचा मी राई घातली आहे. राई तडतडली की मग आपण कांदा फोडणीला टाकायचा आहे. कांदा थोडा तेलावरती परतून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत, कांदा मऊ होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा.
4-5 मिनटं कांदा व्यवस्थित मध्यम गॅसवरती मी परतून घेतला आहे आणि बघा कांद्याचा कलर आता चेंज झाला आहे. तर आता आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटो पण या कांद्यासारखाच परतून घेऊया. ही अंड्याची भाजी टिफिनसाठी नॉनव्हेजच्या वाराला एक उत्तम रेसिपी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही. तर इथे टोमॅटो परतून झाला आहे. आता मी मिरच्या घातल्यात आणि आता पुन्हा एकदा ही सगळी फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची. थोडं तेलावरती आणखी परतून घेऊया. मिरची, कांदा, टोमॅटो आणखी 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता मसाले घालूया. तर सगळ्यात आधी हळद, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, नेहमीचा आपला आगरी मसाला, गरम मसाला आणि आता चवीपुरतं मीठ घालूया. आणि आता हे सगळे मसाले या फोडणीमध्ये कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे. बघा फोडणीच किती कलरफुल दिसते. आता मसाले परतून झाले की त्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदा मिक्स करायचं. ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता झाकण ठेवून वाफेवरती कांदा टोमॅटो 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचे. 3 मिनिटानंतर मी झाकण काढलं आणि पुन्हा एकदा ही फोडणी कांदा टोमॅटो बघा आता व्यवस्थित शिजलेले आहेत. जरा चमच्याने असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि आत्ता आपण जी उकडलेली अंडी आहेत ती या फोडणीमध्ये घालायची आहेत या कांदा टोमॅटोवरती. सगळी अंडी घालून झाली की मग चमच्याने मिक्स करून घ्यायची. कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही आहे, दाटसर ग्रेव्ही आहे, त्याच्यामध्ये ही अंडी मिक्स करून घ्यायची. तर पाणी थोडंसं आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे मी पुन्हा पाणी नाही टाकलं. पण जर एकदम सुक्कं झालं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा 1-2 मिनिट वाफ काढून घ्यायची. किंवा तुम्हाला जर थोडीशी ओलसर ग्रेव्ही हवी असेल तरी देखील तुम्ही थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घाला आणि वाफ काढून घ्या. 2 मिनिटाची वाफ काढून झाल्यानंतर भाजी आपली तयार झालेली आहे अंड्याची. आता वरून कांदापात घालायची, कोथिंबीर पण घालू शकता. आणि बघा झटपट आपली अंडा भाजी तयार झाली. किती छान कलर आलाय. आणि कांदापात टाकल्यामुळे तर आपल्या अंड्याच्या भाजीचा लूक आणि टेस्ट दोन्ही आणखीनच वाढली आहे. कलर जेवढा छान दिसतोय तुम्हाला, टेस्ट पण तेवढीच भारी आहे. नक्की ट्राय करा. टिफिनसाठी उत्तम रेसिपी आहे.
भाताबरोबर, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खा. तर इथे मी डिशमध्ये आता वाढून घेतलं आहे बघा नाश्त्यासाठी. भाकरी आहे सोबत तांदळाची, अंड्याची भाजी, कांदा आहे. परफेक्ट नॉनव्हेज डिश आहे ही, संडे स्पेशल. सकाळचा नाश्ता तयार आहे. तर चला या नाश्ता करायला. तुम्ही देखील नक्की अशा प्रकारे अंड्याची भाजी बनवा. आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ रहा.